काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आज शिर्डी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची होत आहे यामध्ये सहभागी होण्यासाठी काँग्रेस पक्षातर्फे अधिकृतपणे ए बी फॉर्म लावून आम्ही काही जागांसाठी या ठिकाणी अर्ज सादर करत आहोत त्याचबरोबर नगराध्यक्षपदाचा उमेदवार देखील आम्ही या ठिकाणी अतिशय सक्षम सुशिक्षित राजकीय पार्श्वभूमी असलेला आणि सगळ्या समाजातील सगळ्या घटकांना बरोबर घेऊन जाणार या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे तुम्ही निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्यापासून जर या ठिकाणचं शिर्डी शहराचं जर पाहिलं असेल अतिशय दबावाचं राजकारण या शहरामध्ये निवडणूक लागल्यापासून केलं जात आहे निवडणूक लागल्यापासून तर नाही परंतु सातत्याने हे सुरू आहे परंतु आम्ही या कुठल्याही दबावाला बळी न पडतात आम्ही आमच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब आमच्या राज्याच्या काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस प्रभाविताई घोगरे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ गुजर या सगळ्यांच्या परवानगीने आज हे या ठिकाणी स्वतः प्रभाताई आज हे फॉर्म आमचे भरण्यासाठी आदर आहेत आम्ही हे या ठिकाणी सादर केलेले आहेत मी दहशतीचा जो विषय आपल्याला सांगत होतो अतिशय शुकशुकट आज सगळे या ठिकाणी आज आज कसं सण आपल्या शिर्डी शहरामध्ये लोकशाहीचा उत्सव साजरा केला जात आहे हे चित्र आज खरं म्हणजे खूप आनंद देणार आहे पण फॉर्म भरण्याची मुदत सुरू झाली आणि कालपर्यंत शुकशुकाट म्हणजे स्मशान शांतता या ठिकाणी होती ती आज सगळ्यांनी सहभाग घेतल्यामुळे थोडंसं त्याला ब्रेक लागलेला आहे या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होताना माझी शिर्डी शहरातल्या सगळ्या मतदारांना जाहीरपणे आव्हान आहे जे सक्षमपणे काम करू शकतील जे शिर्डी शहराच्या विकासाला चालना देण्यासाठी सहभागी होतील अशा लोकांना आपण निवडून द्यावं अशी मी आजच्या निमित्ताने आपल्याला विनंती करत आहे बारा तेरा तेरा लोकांचे नगराध्यक्षाच्या पदास उमेदवारी अर्ज दाखल केले तक्रार किंवा त्यांच्या विरोधात कुठल्याही प्रकारचा आता वातावरणात थोडस काही लोक वेगवेगळ्या प्रकारे ट्विस्ट आणण्याचा प्रकार करतील काही काही लोक त्याच्यामध्ये जातीय रंग त्याला देण्याचा प्रकार करतील परंतु माझी परत एकदा आजच्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती आहे ही निवडणूक लोकशाही पद्धतीने आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाणारी असावी याच्यामध्ये जातीपातीचं धर्माचं कुठल्याही प्रकारचं ध्रुवीकरण होऊ नये आणि ही निवडणूक पारदर्शकपणे पार पाडा ही निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढत आहोत आम्ही काँग्रेसकडून स्वतंत्रपणे ही निवडणूक लढवत आहोत आम्ही महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढवत नाही शिवसेनेचे काही अर्ज उद उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दाखल झालेले आहेत माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रवादी देखील दाखल झालेले असतील अशी माहिती माझ्याकडे आहे असं काही असेल तर आम्ही बसू आणि पक्षाच्या चिन्हावर जर महाविकास आघाडी झाली तर ती करू आमचं व्हिजन काय आहे याच्यापेक्षा मी त्या दिवशी पण माझी एका चॅनलवर इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू झाला होता आमचं व्हिजन काय आहे याच्यापेक्षा या शिर्डी शहराचा विकास झालेला आहे का हा प्रश्न विचारण्याची वेळ शिर्डी शहरातील मतदारांना आलेली आहे आणि जर शिर्डी शहराचा विकास झालेला नसेल तर ते आलटून पालटून जे जे लोक सत्ता भोगून या ठिकाणी गेलेले आहेत त्यांना मतदारांनी मत देऊ नये नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी आणि काँग्रेसमध्ये आम्ही सगळेचे सगळे नवीन चेहरे आज या निमित्ताने दिलेले आहेत तुम्ही म्हणाला की काँग्रेसची स्वभाव तुम्ही बोललात परंतु वरिष्ठांची त्याबाबत चर्चा झाली अतिशय राज्याचे माजू माजी महसूल मंत्री मी अगोदर सांगितलं नामदार बाळासाहेब थोरात साहेब आम्ही हे बी फॉर्म जोडले ना परवानगीचा काय प्रश्न येतो महसूल मंत्री जे माजी महसूल मंत्री आहेत थोरात साहेब प्रभावती गोगरे ताई या ठिकाणी आहेत जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ भूजे यांनी आम्हाला केले आहेत परवानगीचा प्रश्न कुठे येतो पक्षाने मी सांगितलं आम्ही जर आमची चर्चा व्यवस्थित झाली महाविकास आघाडीमध्ये जाण्याच्या दृष्टीनं आता विथड्रॉलच्या अगोदर जे शिवसेनेचे काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी जी साहेबांचा शरद पवार साहेबांचा जो गट आहे आणि उद्धव साहेब ठाकरेंचा जो गट आहे शिवसेनेचा त्यांच्यासोबत जर त्यांचे फॉर्म आलेले असतील तर आम्ही चर्चा करू आणि मग महाविकास आघाडीचा आम्ही काही करता आलं तर करू ठा, ठाकरे सेनेकडून नगराध्यक्ष से पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे आम्ही चर्चा करू ना आम्ही चर्चा करू व्यवस्थितपणे आम्ही जर त्याच्यामध्ये पुढे जाणार असेल कारण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आहे संपूर्ण भारतामध्ये इंडिया आघाडी आहे तर आम्ही शिर्डीमध्ये वेगळा निर्णय घेणार नाही परंतु मला काही सगळं सांगतीलच परंतु नगराध्यक्ष पदासाठी आम्ही शिर्डी शहरातील अतिशय प्रतिष्ठित सुशिक्षित आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालणार मी तुम्हाला जे म्हटलो होतो अविनाश शेजवळ यांच्या धर्मपत्नी माधुरीताई शेजवळ यांना उमेदवारी दिलेली आहे काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केले कसा उत्साह आहे का सांगू आज नगर परिषदेचे उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे त्याच्यामुळे इथे आज बऱ्यापैकी गर्दी झालेली आहे सुरुवातीला एक दोन दिवस अतिशय शुक होता आम्ही आज सर्वजण आदरणीय आमचे नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात व काँग्रेस पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जे उमेदवार आलेले आहेत त्यांना शुभेच्छा व त्यांच्यासाठी मी इथे आलेले आहे आज काँग्रेस पक्षाने उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे किती अर्ज दाखल बारा तेरा उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत मला असं म्हणायचं की पूर्वी गाव पातळीवर जेव्हा नगर परिषदेच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका व्हायच्या गावातील जुने ज्यांनी समाजकारण राजकारण धार्मिक गोष्टी सहभाग घेतला हे स्वतःच्या गावचं गाव पण जपण्यासाठी त्यांच्या दारात उमेदवारी अर्ज उमेदवारी मिळण्यासाठी लोक असायचे म्हणजे गावचं गाव पण टिकलं पाहिजे म्हणून गावातील लोक ही निवडणूक हातात घ्यायचे परंतु कालपर्यंत कुणीही स्वतःहून उमेदवारी अर्ज दाखल केले नाही किंवा गावातील जे प्रतिष्ठित काम करणारे ज्यांनी इथून माझं पद गावासाठी गा, गावासाठी ज्यांचं योगदान होतं त्यांच्याकडे कुणीही उमेदवारी मागण्यासाठी पण दिसले नाही उमेदवारी ही बाहेरून लादली जाते अशा प्रकारचं चित्र मला इथे दिसलं त्याच्यामुळे फार उत्सुक असं मला कुणी वाटलं नाही आज शेवटचा दिवस असल्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे मला शिर्डीतील मतदारांना इथे जे उमेदवार आहेत त्यांना मतदान करताना तरुण होतकरू शिर्डी म्हणजे स्वच्छ सुंदर शिर्डी शिर्डीसाठी काहीतरी करणारी धडपड आशा मत सुद्धा मतदारांनी अशा लोकांना मतदान करावे आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत ते तरुण तडपदार निष्कलंक सुशिक्षित असे निवडून दिलेले आहेत तेव्हा तेच तेच आणि प्रस्थापित तेच तेच ते नको ते आहे बदल हवा आहे तर अशा विचार करून मतदान करा बदल हवा आहे तर बदलासाठी काय करणार बदल हवा असेल तर सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे शुद्ध मतदार जो त्या स्थानिक लेवलला जो त्या गावात राहतो त्याला माहित असतं कोण कसा आहे आणि त्याचं चारित्र्य कसं आहे त्याचं काम कसं आहे तो आपल्या शिर्डीसाठी काय करू शकतो हे त्यांना कळतं मतदाराला मतदानाने मतदारानेच मतदान करून बदल काढवायचा आहे आणि आमच्या पाठीशी काँग्रेसच्या पाठीशी निश्चित उभे राहा असं मला म्हणायचंय काँग्रेसचे उमेदवार निश्चितच निवडून येतो